जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. किती फॉर्म इथे आलेले आहे आणि किती कॉम्पिटिशन असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी मीरा भाईंदर या ठिकाणी सुरुवातीपासून आपण सांगतो आहे की जवळपास इथे विद्यार्थी मित्रांनो कमी फॉर्म आलेले आहे आणि आज आपण त्याची न्यूजसुद्धा घेऊन आलेलो आहे. बघा, इथे 234 जागेसाठी भरती होत आहे आणि फॉर्म बघायला गेलो तर आपण भरपूर कमी असे फॉर्म पडलेले आहे. तर बघा, 8423 अर्ज प्राप्त झालेले आहे. फक्त 1500 महिला उमेदवार आहे. यावर्षी आणि मागच्या वर्षी जर विचार केलेला विद्यार्थी मित्रांनो, तर या दोन्ही वर्षामध्ये मुलींसाठी खूप चांगल्या पद्धतीने संधी आलेली आहे. फक्त तुमचं ग्राउंड 25+ पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमचा लेखी हा 70 ते 80च्या दरम्यान जर असेल तर तुमचे चान्सेस हे 95%पेक्षा जास्त हे पोलीस होण्याचे होऊन जाते महिला उमेदवारांसाठी. आणि 34+ तुमचं ग्राउंड असेल पुरुष उमेदवारांचं आणि 80+ तुमचं लेखी असेल पुरुष उमेदवारांचं, तर तुमचंसुद्धा यावर्षी पोलीस होण्याचा चान्स होऊ शकतं. कारण की एकच फॉर्म आहे. एक विद्यार्थी जर 90 लेखी काढत असेल तर तो त्याच्याच घटकामध्ये काढणार, दुसऱ्या ठिकाणी तो जाऊ शकत नाही. मागच्या वर्षी कसं होतं, मुंबईतसुद्धा तोच विद्यार्थी होता आणि अदर जिल्ह्यामध्ये सुद्धा तोच विद्यार्थी होता, त्यामुळे विद्यार्थी हे कटलेले होते. पण यावर्षी तसं होणार नाही, कारण की मुंबईसोबतच सर्व लेखी होणार आहे. तर पहा, 234 पोलीस पदांच्या भरती प्रक्रियेस सुरुवात आणि बघा यामध्ये किती कमी फॉर्म आलेले आहे यावर्षी. तर पहा, राज्यातील सर्व पोलीस दल व आयुक्तालयामध्ये पोलीस शिपाई पदासाठी भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय देखील 234 पदासाठी पोलीस भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. 19 जूनपासून उमेदवारांची शारीरिक चाचणी प्रक्रियेला सुरुवात होणार असल्याची माहिती अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक यांनी दिली आहे. पुढे बघा, पोलीस पदांसाठी 234 पदांसाठी असून या पदांसाठी सुमारे 8423 अर्ज प्राप्त झाले आहेत. यामध्ये जवळपास 1500 मुली व 6923 मुलांचा समावेश आहे. पोलीस भरती प्रक्रियेसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी प्रक्रिया भाईंदर पश्चिम येथे नेताजी सुभाषचंद्र बोस मैदान येथे घेण्यात येणार असल्याचे अप्पर पोलीस आयुक्त पाठक यांनी सांगितले. आयुक्तांची स्थापना झाल्यापासून ही दुसरी पोलीस भरती प्रक्रिया असणार आहे. तर बघा, यामध्ये पेपरचा पॅटर्न जवळपास सारखा असू शकतो किंवा 360 डिग्री बदलू शकतो, म्हणजे एकदम सोप्या स्वरूपाचा सुद्धा पेपर येऊ शकतो.
तर दोन्हीही तुमचा विद्यार्थी मित्रांनो अँगलने विचार करावा लागणार आहे. मागच्या वर्षी जर बघायला गेलो तर इथे 20 ते 22 प्रश्न जवळपास हे विज्ञानमधूनच टाकण्यात आले होते आणि चांगल्या दर्जाचं विज्ञान हे टाकण्यात आलेलं होतं. तर ज्यांनी इथे मीरा भाईंदरला फॉर्म टाकलेला असेल त्यांनी विज्ञान हा पार्ट चांगल्या पद्धतीने करायचा आहे. त्यानंतर मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत एक वर्षापूर्वी महाराष्ट्र पोलीस भरती 2021 अंतर्गत पोलीस शिपाई व चालक पदांची 2 जानेवारी 2023 पासून थेट भरती प्रक्रियेला सुरुवात झाली होती. आता बघा, मागच्या वर्षीचा सुद्धा त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि इथे बघा तुम्हाला इथून एक क्लिअर होऊन जाईल की मागच्या वर्षी किती विद्यार्थी इथे अबसेंट होते ग्राउंड देऊन सुद्धा. आता बघा त्यांनी पूर्ण इथे दिलेला आहे, बघा थोडा चेक करा इथे. शारीरिक चाचणी व लेखी परीक्षा पूर्ण झाल्यानंतर मागच्या वर्षीचं हे सांगत आहे, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या ताफ्यात 996 नवीन कर्मचारी मिळाले आहे. त्यात 996 आहे सुरुवातीला आणि 986 पोलीस शिपाई तर 10 वाहन चालक आहेत. नवीन कर्मचारी प्राप्त झाल्याने आयुक्तालयात भासणारी कर्मचाऱ्यांची कमतरता काही प्रमाणात भरून निघाली आहे. मुला मुलींची शारीरिक चाचणी पूर्ण झाल्यानंतर 12,000 उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरेल. पोलीस आयुक्तालयाच्या आस्थापनेनंतर प्रथमच थेट भरती झाली होती. 996 पदांच्या जागासाठी ही भरती करण्यात आली होती. या पदांसाठी सुमारे 71,000 अर्ज प्राप्त झाले होते. बघा मागच्या वर्षी किती अर्ज प्राप्त झाले होते ते 71,000. आणि मागच्या वर्षीपेक्षा जर ठाणेला बघितलं फक्त 300-200 जागा कमी आहे, पण इथे फक्त 30,000 फॉर्म आले. मग मागच्या वर्षीपेक्षा इथे बघा खूप कमी कॉम्पिटिशन आहे यावर्षी. 2,000 उमेदवार अनुपस्थित होते मागच्या वर्षी. बघा लेखीसाठी इथे बघा त्यांनी मागच्या वर्षीचा आढावा घेतला आहे, यावरून तुम्हाला क्लिअर होईल की मागच्या वर्षीपेक्षा इथे यावर्षी कोणत्याही घटकामध्ये किती कमी कॉम्पिटिशन असणार आहे. Double double triple triple form भरले होते मागच्या वर्षी विद्यार्थ्यांनी आणि 2 ठिकाणी तर हमखास विद्यार्थ्यांनी लेखी दिली, एक मुंबईला आणि एक अदर जिल्ह्यामध्ये. बघा लेखी परीक्षेस पात्र 12,127 पात्र उमेदवार होते, मात्र भरतीसाठी 8,858 पुरुषांपैकी 7,721 लेखी परीक्षेस हजर होते, तर महिला लेखी परीक्षेत 3,269 पैकी 2,278 हजर होत्या. लेखी परीक्षेला 2,000 पात्र उमेदवार अनुपस्थित होते. चाचणी व लेखी परीक्षा देत 996 जणांची पोलीस म्हणून भरती करण्यात आली होती. तर बघा मीरा भाईंदरसारख्या ठिकाणी इतक्या चांगल्या जागा असूनसुद्धा मागच्या वर्षी ते अबसेंट होते. म्हणजे काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड दुसऱ्या इकडे चांगलं बसलं असेल तर ते तिथे लेखीला गेलेले होते.
म्हणून विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी तुम्हाला एक सुवर्ण संधी आलेली आहे. त्या मुलांना ज्यांचं ग्राउंड 32 ते 36च्या दरम्यान बनतं पुरुष उमेदवारांचं आणि ज्या महिला उमेदवारांचं 25 ते 32च्या दरम्यान ग्राउंड बनतं, त्यांनी यावर्षी आपली वर्दी फिक्स करून घ्या. कारण की पुढच्या वर्षी काय नवीन नियम येईल, काय येईल, काही कोणाला माहिती नाही आणि इतकी मोठी भरती निघणेसुद्धा कठीण आहे. 35,996 956 उमेदवार पात्र झाले. 71,951 अर्जामध्ये 59,847 पुरुष, 12,104 महिला. त्यानंतर बघा, उमेदवारांचा समावेश होता. भरतीसाठी आलेल्या अर्जदारांपैकी एकूण 49,479 जणांनी भरती प्रक्रियेत त्यांची उपस्थिती दर्शवित मैदानी शारीरिक चाचणी पार पाडली होती. मैदानी शारीरिक चाचणीमध्ये 35,956 उमेदवार पात्र ठरले, तर 13,523 उमेदवार शारीरिक चाचणी परीक्षेत अपात्र ठरले होते. त्यानंतर 2 एप्रिलला पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यात आलेली होती. तर बघा, इथून क्लिअर होतं की विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा काहीच कॉम्पिटिशन नाही. याच घटकात नाही, कोणत्याच घटकामध्ये इतकं कॉम्पिटिशन नाही राहिलं आहे. मुंबईलासुद्धा इतकं कॉम्पिटिशन नाही आहे, कारण की मुंबईला ज्यांनी ज्यांनी सर्वांनी डबल फॉर्म भरले होते ते कॅन्सल केलेले आहे आणि आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म ठेवलेले आहे. तर यावर्षी मुंबईलासुद्धा खूप चांगला चान्स आहे. मागच्या वर्षी तर होताच महिला उमेदवारांसाठी, पण यावर्षी पुरुष उमेदवारांनासुद्धा तिथे चांगला प्रकारे चान्स आहे, कारण की मागच्या वर्षी पुरुष उमेदवारांची टफ लिस्ट गेली होती, महिलांची थोडी ॲव्हरेज किंवा ॲव्हरेजपेक्षा सुद्धा कमी गेलेली होती. पण यावर्षी मुंबईला पुरुष उमेदवारांची ॲव्हरेज जाईल आणि महिला उमेदवारांची तर तशीच जाईल, एकदम कमी. तर महिला उमेदवारांसाठी हे 2 वर्ष 2023 आणि 2024 हे सुवर्ण संधी आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. मागच्या वर्षी 1 मार्कांना 2 मार्कांना जर तुम्ही राहिला असतील तर विद्यार्थी मित्रांनो, बिंदास यावर्षी तुम्ही पोलीस होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.